स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या डेक्कन परिसरात राहणाऱ्या एका महिलेला आणि तिच्या एक वर्षाच्या मुलीला जीवे मारण्याची धमकी देत महिलेवर बलात्कार केल्याप्रकरणी डॉक्टर वीरेंद्र विलास गणबावले आणि त्याचे वडील विलास गणबावले या दोघांच्यावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इचलकरंजी शहरातल्या डेक्कन परिसरात असणाऱ्या डॉक्टर विलास गणबावले त्यांच्याच परिसरात राहणाऱ्या एका पीडित महिलेला आणि तिच्या एक वर्षाच्या मुलीला जीवे ठार मारण्याची धमकी देऊन पीडित महिलेवर वारंवार अत्याचार केला. तसंच डॉक्टरचे वडील विलास गणबावले यांनीसुद्धा तिच्या खोलीमध्ये जाऊन तिला लज्जास्पद वाटेल असं कृत्य केल्याप्रकरणी पीडित महिलेनं शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये दोघांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. यामध्ये वीरेंद्र गणबावले आणि वडील विलास गणबावले दोघे राहणार डेक्कन चौक या दोघांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पीडित ही त्याच परिसरात राहायला आहे. तिसऱ्या मजल्यावरून येत असताना पीडित महिलेला वारंवार तुझ्या मुलीचा जीव घेऊ अशी धमकी देत तिच्यावर वारंवार अत्याचार करण्यात आले आहेत. जर ही गोष्ट कोणाला सांगितली तर मुलीला जिवंत ठेवणार नाही अशी ते धमकी देत होते. याचाच गैरफायदा घेऊन यातील डॉक्टरचे वडील विलास गणबावले यांनी सुद्धा या पीडित महिलेची तिच्या खोलीत जाऊन लज्जास्पद अशी वर्तणूक केली आहे. आठ दिवसांपूर्वी या पीडित महिलेला या डॉक्टरनं जबर मारहाण केली होती, तसंच तिच्या मुलीलाही मारहाण केली होती. या दोघींवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांनी या डॉक्टरच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. त्यामुळं डॉक्टरकीला काळीमा फासणारी घटना इचलकरंजी शहरात घडली आहे. पीडित महिलेचा फायदा घेऊन वारंवार या डॉक्टरनं तिच्यावर अत्याचार केलाय. या घटनेची शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. अधिक तपास सहाय्यक फौजदार भोसकर करत आहेत.